राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ताज्या झटपट बातम्या आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सुरुवात करूया. सरकारने एम एस पीची कायदेशीर हमी द्यावी, काँग्रेसची मागणी. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या स्थायी समितीच्या एकोणसत्तराव्या अहवालाबाबत माहिती दिली. बाजारात हरभरा गव्हाचे भाव गडगडल्याने शेतकरी चिंताग्रस्त. हरभरा गहू काढणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू असताना दुसरीकडे त्याचा खर्चसुद्धा निघणार की नाही याची चिंता आहे. आरोग्य विभागाच्या बत्तीसशे कोटी रुपयांच्या कामाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्थगिती. तानाजी सावंत यांच्यासहित एकनाथ शिंदे शिंदे गटाला मोठा झटका दिलेला आहे. दिल्लीत मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच पाऊस. एन आर सीमध्ये मार्च महिन्याच्या सुरुवातीला शनिवार सकाळपासून पावसाला सुरुवात झाली आहे. राज्यातील कांदळवनात बाराशे एकोणचाळीस हेक्टरने वाढ. प्रदूषणमुक्त वनांसाठी उपाययोजना करण्याचे वनमंत्री गणेश नाईक यांचे निर्देश. वूड ऑकची निर्मिती करणार. वेतन अनुदानावरच सरकारचा अधिक खर्च. शेतीसाठीच्या तरतुदीपैकी केवळ बासष्ट टक्के निधीचा वापर. कृषीसाठी सरकारचा हात आखडताच. संतोष देशमुख हत्या प्रकरण खंडणीत अडथळा आणला म्हणूनच देशमुखांचा जीव घेतला आणि वाल्मिक कराडच याचा मास्टरमाइंड, दोषारोप पत्रात स्पष्ट उल्लेख असलेलं आलं. माझ्या निर्णयाचे विश्लेषण कसे करता? एकरकमी एफ आर पीवरून एकनाथ शिंदे यांचा सवाल, निकाल राखून ठेवल्याची माहिती. पिवळ्या वाटाण्यावर पन्नास टक्के आयात शुल्क, आयातीवर दोनशे रुपये किलो किमान आयात मूल्य लागू. पिवळा वाटाण्याच्या शुल्कमुक्त प्रक्रियेला हरताळ. भारतीय पोल्ट्री ब्रीडला आफ्रिकेतून मागणी. एव्ही ब्रॉयलर सोरा होल्डिंग्ज यांच्यात सामंजस्य करार. यामुळे अनेक कुक्कुटपालन आणि भारतीय पोल्ट्री उद्योजकांना चांगली योजना. कृषीच्या पूर्ण क्षमतेचा वापर आपल्याला करावा लागेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. केंद्रीय अर्थसंकल्प पश्चात वेबिनारमध्ये मोदींनी मांडले मत.
उत्तराखंड, काश्मीर, हिमाचलमध्ये हिमवृष्टी. देशात उन्हाळा सुरू असताना अनेक ठिकाणी हिमवृष्टी होत असताना अचानक वातावरणात बदल. राज्यातील पोलीस कर्मचाऱ्यांची अकराशे कोटींची फसवणूक, कृती समितीचा आरोप. स्वस्तात घर देण्याचे आमिष, दहा तारखेला उपोषण करणार. उद्यापासून अधिवेशनात मुंडे, कोकाटे आणि स्वारगेट प्रकरण टार्गेट करणार. आज सरकारचा चहापानाचा कार्यक्रम, लाडक्या बहिणी वाढीव मदतीच्या प्रतीक्षेत. राज्यात सत्ता असून नसल्यासारखंच, राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठकीत खदखद. सत्ता असून सुद्धा निधी मिळत नसल्याची सुद्धा केली माहिती. महावितरणची लकी डिजिटल ग्राहक योजना अखेर सुरू. प्रत्येक महिन्यात एक प्रमाणे तीन लकी ड्रॉ, गो ग्रीनची पॉपअप ॲप दिसणार. गुजरातपेक्षा महाराष्ट्रात उद्योजकांना महागडी वीज, सुनावणीवेळी आकडेवारी सादर. दरवाढीस विविध संघटनांकडून विरोध. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतीविषयक झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.